सांगा कशी किंमत वगैरे काय द्यायचं.
सांगायला 75 आहे. गावरानी कामाची बोली.
चला, नाव नंबर सांगा.
9763901712.
गाव कुठलं?
शिदुमरे, कैलास गाडे. सर रे.
किती आहे टोटल जनावर आपल्याकडं?
हा,
किती आहे टोटल जनावर आहे?
चार चार होती, एक वापला, तीन.
हां हां. क्या व्यापारामध्ये कधी बसण्यात म्हणा?
35 वर्ष आले.
हां. काय चांगले वाईट अनुभव असतील तर सांगा.
काय नाही, चांगले अनुभव. नेमके आणायचे, नेमके वापरायचे शेतकरी धाटीचे.
हां
बाडाऊच बैलांचा व्यापार आहे आपला.
हां.
सर रे.
कसे कुठनं घेता तुम्ही?
काय घरगुती असं शेतकऱ्यांच्या घरी जायचं.
शेतकऱ्यांच्या म्हणजे तुमच्या ओळखी आहेत भरपूर अशा?
हा ओळखी आता सगळ्या मावळ तालुका, खेड तालुका, सगळं कुठं बी जिकडं.
मग ते घेता कसं, ते तुम्हाला कॉल करतायत का तुम्ही जाऊन विचारता?
नाही नाही, असं कळतं बुवा याची बैल आहे शेतकऱ्याची, मग जायचं घरी.
हां हां
घरगुतीच खरेदी आहे.
हां
पहिलं वासरं आणायचं सांगोल्याहून, पण ते आता बाजार 2 वर्ष आलं चालत नाही वासरं ना, कमी झाली तर मग नाही जात आता.
हां हां हां.
चालेल.
नाही बोला थोडंसं विचारतो.
काय त्याला तवा बोला की.
हा, कसं म्हणजे मला समजून घ्यायचंय की व्यापारमध्ये करता तुम्हाला काय एखादी नवीन मुलगा आहे एकदा उतरायला लागलाय तो व्यापारामध्ये.
नाही नाही नाही, याच्यात उतरून आता हा बंद व्हायचं, व्यापार आलाय नाही.
का का बरं?
बाजार एवढं हे नाही ना चालत, शेतकरी राहिले ना आता कमी झाले ट्रॅक्टर आल्यामुळं.
हा, ट्रॅक्टरामुळे. हा
हां, ट्रॅक्टरमुळं जरा कमी झाले ना गिराईक. नाही तर पहिलं 20-20 बैल वापायचं आम्ही घरी, आमची 10-10 बैल कापायची.
हा हा हा
ऊसावाली बिसावाली घरी यायची ना. तिकडे संत तुकाराम जवळ आहे ना आम्हाला कारखाना.
हा, बरोबर. हा,
मग शेतकरी आपलं व्यवसायवाल्यांना माहिती होतं, यायची घरी.
टोळ्या बिळ्या असतात ना.
मग त्याला म्हणजे एक नवीन व्यापाराला उतरू नका म्हणून सांगता का मग?
नाही नाही, नवीन व्यापाराला उतरून इथं काय होणार आहे?
हा
इथं ते आता 20ला घेतला तर 18ला मागत आहे, असं उलट व्यापारी आता.
हा. बर.
त्याच्यामुळं ना आता नवीन विवीन काय नाही, उलट आम्ही आता कटाळलेलो आहे, पण लवकर जरा सवय मोडायची नाही म्हणून नाही ते बंद करायचे आता.
हा हा हा.
हे मग मोडकळीस आलंय थोडक्यात, गिराईक राहिलं नाही ना एवढं.
बर.
मग 10 आणि 20 बैल घ्यायचा दिवस गेला आता.
हा हा. बरं, तुम्ही आता ऑनलाईनला कधी केला का प्रयत्न?
हा नाही नाही, ऑनलाईन नाही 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 नाही,
ऑनलाईन विकायचा करायचा प्रयत्न केला का? करोना काळात काय केलं मग?
कोरोना काळात बी नाही काय केलं, बैल बंद होतं.
बंद होतं व्यापार सगळं त्यावेळेस सगळं.
हां हां हां, थोडंसं आपलं एक एक दोन दोन बैल आली तर आपले शेतकरी खेडेगावातली यायची, हां तेवढंच.
हा हा
नाही तर कोरोना बिरोना काय नाही, सगळं बंद होतं.
हा. मग मला म्हणायचंय काय, आता जग बदलतंय जसं तसं आपण पण बदललं पाहिजे.
नाही बदलायचे.
तर मग व्यापारी लोकांनी कधी एक ॲप्लिकेशनवरनं, जसं दुसरे ॲमेझॉनवरनं वगैरे विकत घेते ते, तसं जनावराचा प्रोफाईल बनवून ॲप्लिकेशनवर टाकायचा आणि ते.
नाही नाही, तसलं नाही, आपण कधी केलंच नाही.
हां
बाबा घरी ये, घरी बघ, तुला पटलं तर घे, नाही तर जा आपलं, तसलं नाही.
हां हां
या बाबा मी बी ऑनलाईन कधी घेतलं ना,
हां.
घरी जाऊन आपलं बघायचं प्रत्यक्षात, पटलं तर.
आता मला थोडंसं बोलायचं आहे कशामुळं की तुम्ही जर त्याच्यावर प्रोफाईल बनवून टाकला, त्याची किंमत टाकली, तर जे तुम्हाला बाजारामध्ये एक 200, 100-200 ग्राहक येतात, तिथं तुम्हाला लाखो लोक बघू शकतात
हा बरोबर आहे ना.
आणि तेवढे कस्टमर भेटू शकतात, असं माझं म्हणण्याचा उद्देश.
काय नाही आता एवढं कस्टमर नाही बोले शेतकरी.
यायचा जायचा खर्च वाचतो नंतर तुमचा.
हा शेतकरी नाही नाही, घरी नाही येत, घरी कोण नाही येत आता.
हा हा
पहिलं पहिलं राहिलंच नाही घरी यायचं.
हा
हा मस्त आता 30-32 वर्ष व्यापार केला, पण ते पहिली जे 20-22 गिरायक होते बैल कापायचे ना, आता नाही कापत.
हा
आता 4 आले तरी इथं 2 कापायच्या, 2 मागं न्यायला लागते असे.
हा
एक एक महिना आता हा बैल एक महिना झाला माझ्या अलीकडला.
हा हा
आपल्या हिशोबात बसलं तरच द्यायचं, नाही तर आपलं घरी न्यायचं.
हा.
काय नाही झालं धरा बास होले.
चालतंय चालतंय, धन्यवाद. हा.
बांधा.